그래서 제가 이 자식을 맺은 것이, 이 자식을 맺은 것이, 이자을맺이이 자식을 맺은 것이, 이 자식을 맺은 것이, 이 자식을 맺은 것이, 이 자식을 맺은 것이, 이 자식을 맺은 것이, 이자식 राजू खरे मासेनकर भूषणसिंग होलकर उमेश फाटील लक्ष्मणराव ढवले संजय कोकाटे महाराजराव फातील नितीन टावसे नीती कुलकर्णी नागेश फाटे आणि राजकारचे सगळे सहकारी मिळते म्हणजे असं वीस तारखेला हलवा निवडणुकीसाठी किंवा लोकांशी बोलावं आणि आज या ठिकाणी जे उमेदवार उपस्थित आहेत ते सर्वांना मोठ्या मतांची विजयी करावं ही विनंती करण्याच्यासाठी आज आग मी या ठिकाणी आलो आहे या निवडणुकीचं देशाचं लक्ष लोकसभेची निवडणूक झाली या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हा लोकांना मी विनंती केली होती की महाराष्ट्राचं चित्र देशाचं फात्य चांगलं करायचं असेल तर मोठ्या फळावर महाराष्ट्रातनं महाविकास आघाडीचे कार्य निवडून जायला हवेत आणि त्यासाठी ठिकठिकाणी आम्ही उमेदवारांची उभारणी केली त्याला आनंद आहे की तुमच्या मतदारसंघामध्ये जैवशी वैत्यांच्या संघचा तरुण कार्यकर्ता तेव्हा मोठ्या वर्षांची विजय केला सर होते शिल्ले शेजारची शिल्ली उष्मानाची शिल्ली या महाराष्ट्रामध्ये अष्टेचारीसाठीची जागा तुम्ही लोकांनी आमच्या विचाराच्या निवडून दिल्या त्याचा परिणाम आज देशाच्या संसर्गामध्ये महाराष्ट्रात हे कुठे भ्रस्टे एक दुती त्याची मागणी करून ते सोडून घेण्याची ताकद आमच्या झाली सरकार यांच्या झाली त्याचं शंभर टक्के तुळा लोकांचं आहे आणि त्याबद्दल सोळा लोकांना आम्ही धन्यवाद देतो ही झाली लोकशाहीची निवडणूक उद्या महाराष्ट्रातली सत्ता आणि महाराष्ट्राचं राज्य कसं चालवायचं याचा निकाल घेतो गेले फार स्वयं त्याचे सोडा काळ उद्या ठाकरेंचा गेला तर राज्य भाजप असोत व देवेंद्र फडणवीस असोत की आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत यांच्या हातामध्ये या सगळ्या काळामध्ये त्यांनी केलं काय कोणते प्रश्न सोडवले मी तर सगळ्या खोल्यात जात आहे पण फक्त दोन तीन विषय एक महत्वाचा प्रश्न या समाजातल्या स्त्रियांची स्थिती यांच्या राजदूतीमध्ये काय युतीचं सरकार झालं त्यांच्या काळात काय घडलं या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हते इतके स्त्रियांच्यावर अत्याचार हे तीन वर्षामध्ये झाले आणि त्याची संख्या किती असते ज्यांनी पोलीस स्टेशनला नोंद केली अत्याचाराच्या झालं तक्रार होईल अशी किती याची माहिती आम्ही घेतली तर महाराष्ट्रामध्ये दोन वर्षामध्ये सदुस साधारण तीनशे एक्क्याऐंशी प्रकरणामध्ये स्त्रियांच्या अत्याचाराचा तक्रारी याचा अर्थ आहे की दर तासाला महाराष्ट्रामध्ये पार्श्वभूमीवरांच्यावर अत्याचार होतो एका बाजूला अत्याचाराचं ठिकाण महाराष्ट्राच्या अनेक मुली सिया वगैरे या वेळ फक्त आहेत त्या कुठे गेल्या कुणी फळवल्या याची माहिती नाही आणि याची माहिती केल्याच्या नंतर ज्या तक्रारी पोलीस स्टेशनला आल्याच्या जी माहिती ही घेतल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये स्वयंशील आज वेकोत्तर या राज्यामध्ये मुलींचं संरक्षण होत नाही मुलींचा फटका लागत नाही अशा राज्यकर्त्यांना सत्यवसायचा अधिकार आहे का हा विचार तुम्ही केला पाहिजे दुसरा वर्ग आहे तुळणाचा महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोकांनी कारखान्याने काढली सहकारी संस्था उभ्या केल्या शिक्षणाच्या संस्था उभ्या केल्या कॉलेजात काढली हजारो मुलं शिकली फिला नाही पण त्याच्या हाताला काम कुठं मिळते नोकरीच्यासाठी वर्ण घेणतात जाईल तिथे अर्ज देतात हजार मुलं आज नोकरीच्यासाठी घेणताय महाराष्ट्रामध्ये जे सरकारी आकडे दिली त्या आकडेवादीनुसार वार्षस लाख मुलं आज नोकरी भासून बाहेर नोकरीसाठी अर्ज करतात આજે હિ અવસ્થા અને તે શક્યાં કાંઈ અવસ્થા શેકરજી મહાર્થા ન સંગેખી વાત આ જ મહાર મિતક્યા હા અતિશય ગંભીર નિષેધ ગયા કાંઈ વર્ષમાં શેક્યાની આહસ્યા કે અકડ્યા ગયા કે નર કહી હજાર આકડે મિત

तिच्या जवळचं असू थांबलेलं मी तिची समजूत काढली आणि ते विचारले की तुझ्या मालकाने अस्वास्थ का केली कारण का अशी सावलं सांगितलं सोयाबीन त्यांच्या महाराष्ट्र हीक घेतलं होतं त्या फिकाच्यासाठी सोसायटीचं कर्ज काढली होतं ही सोयासारखं आलं अशी अतिउष्टी झाली सगळं फीक गेलं हीक गेलं पण स्वतःचे जे फैसे हे काही गेले नाहीत ते दुसऱ्या तसेच आहे दुसऱ्या वर्षी त्यांनी सावकार सावकाराखाने फैसे घेतले आणि हुनही फैसे घेतली कभाशीवर राहला आणि सोन्यासाठी आलेली क कभाशी ही उद्ध्वस्त झाली पण ती सावकाराचे फैसे हे काही उद्ध्वस्त झाले नाही आणि त्याचा परिणाम थोड्या दिवसाने वसुलीच्यासाठी लाडक्याचा करा वसुलीच्यासाठी सावकाराचा साठा गेला सावकाराने एक दिवशी येऊन घरातली भांडी कुंडी काढली तो ग्रस्त तो मालक तो रडायला लागला तो सांगायला लागला माझ्या आवडीचा पंच नाव झालं मला जगायचा अधिकार नाही दुसऱ्या दिवशी वादावर गेला इंग्लिशची वाशी घेतली घटा घटा झाला आणि आपला जीव सोडून गेला काय त्या शेतकऱ्याची चूक होती आज या देशामध्ये कष्ट कर करणार यांच्याबद्दल सरकार ही भूमिका घेणार असेल तर दुसरा भाज्या नाही या देशामध्ये मध्यंतरी आज जे प्रधानमंत्री आहेत मोदी त्यांच्या सरकारने देशाच्या अठरा उद्योगपतींचे सोळा हजार कोटीचं कर्ज त्यांचं माफ केलं असा अशा उद्योगपत्यांचं सोळा हजार कोटीचं कर्ज ते माफ करू शकतात आणि शेतकऱ्याच्या डोक्यावर पाच हजार दहा हजारचं कर्ज ते निसर्गाच्या लहरी व्हावे त्याला तुम्ही सहाय्य करत नाही आणि त्यांना सहाय्य करत नाही त्यामुळं त्यांच्यासमोर आसपासच्या नाही था था आहे आणि निकाल हा घ्यायचा आपल्याला की आत्महत्या करण्याच्या परिस्थितीकडे वगैरे भूमिका घेणारे त्यांच्या हसात सत्ता द्यायची का शेतकऱ्याचं दुखणं दूर करत नाही त्यांच्या हातात सत्ता का आणि तो निकाल थोडा घ्यावा लागेल आणि तो निकाल दुसरा काही असू शकत नाही उद्याच्या वीस तारखेला वर्चा जात त्यावेळेला वतन दावायचं कोणतं वचन लावायचं तुझं शेतकरी ते वचन दावा आणि तुमची सत्ता पहिले आणण्याच्यासाठी आज मी माझ्या अनेक महाराजी अनेकदा गमतीची स्थिती यायचं एक काळ असा होता की महाजाच्या लोकांना विशेषतः नेत्यांना सगळ्या प्रकारची मदत करणं हे माझं कर्च असं मी मदत करत असे मला असं आहे मी केंद्र सरकारमध्ये मंत्री होतो तुम्ही लोकांनी मला खासदार म्हणून निवडून दिलं खासदाराला स्थानिक विकासासाठी सहाय्य करता येतं पाच कोटीची रक्कम असेल हे तुम्हाला जाहीर सरकार सांगतो त्या रकमेचा विचार मी कधीही केला नाही माझ्यान आल्याच्यानंतर दादांना बोलवायचे दा आणि सांगायचं की इतक्या कृतीची रक्कम केंद्राने आमच्याकडे दिली त्याचा विनियोग कसा करायचा त्याचा निकाल तुम्ही घ्या मी कधी निकाल घेतला नाही यांना अधिकार दिले आणि त्यांनी लोकांच्या हितासाठी ते रकमेची वापर खर्च करावा अशा प्रकारची त्यांच्याकडे अपेक्षा केली प्रश्न थोड नाही प्रश्न विश्वासात आहे हिचा विश्वास ठेवू शकतो असा माझा सवाल होता पण मी हल्ली बघतो आमच्या हातात ही सत्ता गेली त्यानंतर गे। ते तीर्थ बघतो आमच्या पक्षामध्ये फसण होती झाली त्यावेळेस खरा कोण साथीदार कोण जिरा गावाचा कोण याची परीक्षा अफव घेतली गेली आणि काय दिसतं मला सवाल महाराष्ट्रामध्ये हजारो लोक आज नाचा नाचा। या ठिकाणी पंढरभूर अंदाजात जे उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर आहे ते फाटा फुटीच्या काळात पहिल्यांदा माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं कोणी कुठेही घेतून जावं पण मी साथ देणार नाही किती संकत आली तर माझी साथ तुमच्यावर आहे मला असं वाटतं पंढरभूरनी असं केलं महाराज असंच कर माझ्याचं घरी कुठे गेला हे फक्त झालं चौकशी गेली विचारलं काही लोकांना जवळच्या काही विचार नाही विचारलं झालं काय म्हणजे आमचा हा घरी गेला कुठं नाही म्हणजे थोडी अडचणी म्हणजे कशी आली इंग्लिश अडचणी आता ही इंग्लिश अडचण इंग्लिशच्या जायचं मी तुम्हाला सांगतो एक दिवशी मला ईडीची नोटी काढली नव्या नीती झाली कशासाठी राज्य सरकारी बँकेचा पैसे काढले होते वस्तुस्थिती काय होती मी राज्य सरकारी बँकेचा सभासद नव्हतो मी राज्य सरकारी बँकेचा कर्जदार नव्हतं मी राज्य सरकारी बँकेतून एक नव्या पैशाचं कर्ज कधीही घेतलेलं नव्हतं असं असं नोकरी झाली नोकरी झाली यासारख्याला हजर लावून सांगितलं मी गेलो मुंबईला आणि ठरलं की असता असता ईडीच्या ऑफिसमध्ये जायचं त्याच्या जवळ जाऊन थांबलं आणि मी निघणार त्यालाच ईडीचे अधिकारी आणि मुंबईचे पोलीस कमिशनर परत फळत माझ्या हॉफिस हात झाले मला हात जोडले आणि सांगितलं की साहेब ईडीच्या ऑफिसवर जाऊ नका आणि म्हणजे मी काय म्हणतो आहे त्यांनी नोटीस दिली म्हणून मी यायचं म्हणतो नाही म्हणजे आमची चूक झाली म्हणजे चूक झाली मी येणार नाही म्हणजे हात धोतो पण तुम्ही येऊ नका आणि नोटीस झाल्याच्या नंतर मला ईडीचे अधिकारी हात दोत आहेत आणि त्या आमच्या हवे ईडीची नोटीस झाल्यानंतर कुठं गायला झाला त्याचा फक्त सुद्धा लागला नाही त्याचा अर्थ एकच आहे संकट आल्याच्या नंतर सत्यावर आधारही सरकत असलं ते तोंड देण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही ज्याचे हात स्वच्छ आहेत त्याला कुणाच्या बाफाशी होती नाही आमची होती आमचा हात असतात कुणी आमच्यावर त्यांची थकायची नाही एक एकही उदाहरण असं नाही माझ्या माझ्यामध्ये की सोसायटीचं कर्ज कोणाच्या शिक्षेच्या नावावर मी काढले सोसायटीचं कर्ज तीछ शिक्षाचं नावावर काढून त्याचे पैसे मी उचलले आणि असं जे करतात त्यांना भीती वाटत असते काही दिवसांनी ही मंडळी पुन्हा एकदा माझ्याकडे यायला लागली म्हणजे काय झालं नाही म्हणजे चुकलं मी असं म्हणलं अनेक वर्ष आपल्या सहकार्य चुकलं असेल तर आपण चुका होतात घेऊ थो, संधी देऊ आणि त्याकडं जे जे काही कर करता येईल ते करण्याच्यासाठी मदत करू आणि त्याचं कारण एकच होतं भवनदाचं नाव माझ्या खरं असेल पण त्याहीपेक्षा मी लोकसभेच्या निवडणुकीला वर आल्यानंतर महाराष्ट्र तालुक्यातल्या जनतेने भरून वरून माझा भर दिली आणि एक प्रकारचं विक्रण वसरण तुम्ही लोकांनी केलं याचा विषय मला कधी फायणार नाही आणि त्या भावनेनं या ठिकाणी या कामावरील मी लक्ष घात आज हे आमचे म्हणजे कुठे गेले काय केली माझी तिकीट मागायला लागले एकदा दोनदा तीनदा चारदा पाचदा तिकडे त्याची मागणी केली मी सांगितलं की दादा आता जर नव्या लोकांना संधी दिली नव्या लोकांना संधी द्यायचा विचार करू आणि तो विचार केल्याच्या नंतर त्यांच्या डोक्यात नवा म्हणलं ते एकच होता आणि तो म्हणजे त्यांचा योग दुसरं काही कोणत्याही दिसत नव्हतं त्याच्याशिवाय पुन्हा पुन्हा आग्रह करत होते हात वेगळंच होते काही करून मला संधी द्या मी एवढंच सांगितलं उद्या सांगत आलं ईडीची नुसती झाली सी बी आयची नुसती झाली तर तुम्ही हात तिथे हा राहणारा का फुलं फाळून जाणार माहिती राष्ट ते काही बोलले नाही तुम्ही गेले का काही नाही तर सांगायला लागले की चाळीस वर्ष तुमच्यावर आहे आणि चाळीस वर्ष झाल्यामुळे याचा अर्थ तुम्हाला चाळीस वर्ष मी मदत केली की कशाच्या वेळ नसेल तिथे जी कामाशी सांगतात त्या कामाला व्यक्त राहण्याची तयारी मी ठेवली माझा उत्साह सिंचर असतो त्यासाठी निधी देण्याचा रस्ता मी त्यांनी दाखवला असे अनेक काय करेल त्यांच्या साखर सरकारला विठ्ठल सरकारीला विठ्ठलराव शिंदे सरकारीला जी काय मदत करता येईल तसं मी त्यावेळे मदतीचा हात नेहमी पुढे त्यांच्याकडे गेला जे जे फस सांगतील त्या फसण्याला साधली आणि अपेक्षा अशी होती की हे कुटुंब सरकटाच्या काळातसुद्धा वेळ नाही पण लगेच प्रसंगाला एक तरला फळाला दुसरा मारल्याला फळला गमतीच आहे काय कशाचं समजत नाही सरिस्थिती कमजा झाली तर हे फटे कुठे काय होतात हे तू फटा लागत नाही आणि म्हणून निकाल घ्यायची वेळ आली की कितीही संकट आले ते मधूनही राहणार आहे आता तुमच्या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार या ठिकाणी उद्येत त्यांच्यासाठी सत्ता मिळते आणखी कोणाचा विचार करायचा आणि हे करत असताना आम्ही विचार करतो तर सगळ्यांना जिल्ह्याचा आहे हा जिल्ह्याचा विचार करत असताना माळश या तालुक्यामध्ये उत्तरांचा विचार केला आज विजयदादा असोत दर दादा असोत या सगळ्यांनी आपल्या खांदावर जबाबदारी घेतली आणि मला वाटते एकदा आहे शब्द दिल्याच्यानंतर मोठ्या मताने उत्तरदाना त्या ठिकाणी निवडून घेता येईल प्रश्न प्रश्नाला महत्वाचा काय करेल महमध्ये आमच्या मनात होतं काही आम्ही आजचा फ्रेंड की त्या काही नेत्यांना मदत केली प्रोत्साहित केलं पण काही वेगळा विचार त्यांच्या दोष्याच केला तेही काही वेगळं करायला लागले कारण नसताना तालुक्यामध्ये लोकांच्यामध्ये या प्रश्नाने मदत वाजायचे उद्योग केले तालुक्याचं ऑफिस कुठं मी निकाल घेतलं की अनगरला हलवायचे कशासाठी કાંઈ માણસ આ વિશે અને ઓફિસ છે સ્વચ્છતા કેન્દ્ર હાલવાય અને તાલુક્યા લીધી ઘલાય છે હી ભૂમિકા લાગીને તાલુક જનતાને ઉછાળા પણ ઉછાળ કે તરી લો નોંધ ઘેન દિવસ કર્યા તૈયારી લોક પ્રતિનિધિ કરાય છે पण त्याच्याकडे झुडकून सुद्धा बघायचं नाही हा निकाल त्यांनी घेतला आणि त्यामुळे आज तालुक्यातल्या जनतेला एक स्थानिक प्रतिनिधी पाहिजे आणि त्यासाठी आम्ही राजू खरेंची निवड या ठिकाणी केली आणि एक वक्तावान साधा सुद्धा ऐका वक्ता वक्ता ही निवड या ठिकाणी केली मत आम्ही माझ्या मतांनी त्यांना विजयी करावं मी तुम्हाला खात्री देतो की या ठिकाणचे आमचे सगळे वेध तुमच्या मताच्या पाठिंबाने नक्की यशस्वी होतील आणि तुमच्या हिताची दखल करते त्याबरोबर मी एवढंच सांगू इच्छितो की एक बॉस मला सांगायची महाराष्ट्रामध्ये माझे काय अनुभव आहेत मी महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत सात वेळेला विधानसभेच्या निवडणुका लढव सात वेळेला <coughs> सात वेळेला लोकसभेच्या राज्यसभेच्या निवडणुका लढू आहे आणि अनेक वर्षाचा अनुभव आहे मी हे बघितलं की कधी कधी काही लोक निवडून आले आपल्यामुळे आणि नंतर सोडून जातात एक उदाहरण सांगतो एकोणीसशे ऐंशी साला आणि ऐंशी सालची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये माझ्या सैन्याने आणि पक्षाच्या वतीनं एकंदर आसाम लोक निवडून आले मी आसामचं प्रतिनिधी झालो विरोधी नेता झालो एक दिवशीने परदेशात गेलो दहा दिवसाच्यासाठी आणि परत आलो मुख्यमंत्री आमचे होते त्यांनी काहीतरी चमत्कार केला आणि त्या अठरापैकी एक्काणव बाव्याण्णव ते पक्ष घेऊन गेले तिकडच्या भाषामध्ये आणि मी एकदम सहा लोकांचा नेता राहिलो मग ते आठशे दिवशी असतात नेते भर गेलो विरोधी फक्त नेते भर गेले आता काय करणार अशी चर्चा होती काही केलं नाही दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो परदेशात राहून महाराष्ट्राचा कानान कोफा त्या ठिकाणी गेलो त्या तीन वर्ष अहरात प्रयत्न केले आणि निवडणुकीला जे मला सोडून गेले त्यांच्या त्यांच्याविरुद्ध नव्या फिरीचे उमेदवार उभे केले आणि मला अभिमान असतो की महाराष्ट्रात जनतेचा त्या अठ्ठावन्न लोकांच्या भैकी जे बावन लोक सोडून गेले ते बावनच्या बावन निवडणुकीत बावन पडले आणि हा महाराज स्वतःचा आहे आणि असा हा अनुभव घेतल्याच्या नंतर आज महाराज समितीमध्ये इतक्या देवजणी सात दिली म्हणतात त्याचं काय करायचं त्यांचं काय करायचं म्हणजे जे कोणी असतील सच्चे भाऊ असतील आणखीन कोणी असतील एकदा रस्ता चुकला की दादाला त्याची जागा दाखवलीच पाहिजे दाखवायची असेल तर उद्या निवडण केवले साधू सुद्धा फालायचं नाही वेळा पुण्यात संजेश लहान असतात गेला पाहिजे की लहान असतात संगेश गेलाच पाहिजे सगळ्याचा नाच करायचा पंजाब आम्ही सावंत ठेवले आणि सावंतांचं नाव घ्यायला मी विसरून गेलो त्यांना मोठ्या मतांशी विजय करा ही था विनंती या ठिकाणी करतो इतके त्रास तुम्ही थांबल्या आम्हाला सगळ्यांचे विचार राहिले त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि या यानंतर या सिनी मतदारसंघाचा जो काही बिराळ असेल तो बिराळ ठेवण्याची संधी सम की ख़र्शी असी करे सघो ऐं हर शइ